संत महंत समाज घडवणारे न्यायमंदिर, आरोपींचं समर्थन हे राज्याचं मोठं दुर्दैव, महंत नामदेव शास्त्रींच्या भूमिकेवर मनोज जरांगे यांची टीका. संत महंत समाज घडवणारे एक न्यायमंदिर आहे. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री असं काही बोलले असतील असं मला वाटत नाही, किंबहुना त्यांना दोष देऊन चालणार नाही. जाणाऱ्याने सांगितलं असेल की असं म्हणू नका म्हणून, कारण ते एक मोठं श्रद्धास्थान आहे. खंडण्यांबद्दल ते बोलतील असं मला वाटत नाही. तसेच जो व्यक्ती त्या ठिकाणी गेला आहे त्याला कुठे कुठे हात पसरावे हे कळत नसावं. विकृतपणे केलेल्या कामाला समाज पाठीशी घालत नाही, तसेच वंजारी समाजाला हेही मान्य नाही. मात्र असे खरंच असेल तर आरोपींचं समर्थन हे राज्याचं मोठं दुर्दैव आहे. शेवटी महंत हे महंत असतात. या कृत्याला कोणी समर्थन देत असेल तर ते समर्थन हे गुंडगिरीला प्रोत्साहन देणारे ठरेल. असे बोलले असतील तर भयंकर आहे आणि यात राज्याची मोठी हानी आहे. खून केल्याचा आनंद आणि गुन्हेगार यांना सोडून द्या असा याचा अर्थ होत असल्याची टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी शुक्रवारी सकाळी एक पत्रकार परिषद घेत आपण धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत असा संदेश दिला. आजपर्यंत भगवानगडाचा राजकीय कारणासाठी वापर करू न देणाऱ्या नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिल्यामुळे त्याचे अनेक अर्थ काढले जात आहेत. दरम्यान या प्रकरणावर भाष्य करत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
ते शब्द उद्गार जर बाबाजींकडून गेले असतील तर ही राज्याची खूप मोठी हानी आहे, खूप मोठी हानी आहे. आणि त्यांनी असं का कृत्य करायला ते तयार झाले म्हणजे खून केलेल्याचा आनंदही की काय असा त्याचा अर्थ होतो आणि गुन्हेगारांना सोडून द्या असाही त्याचा अर्थ होतो. पण मी पुन्हा पुन्हा ते त्याच्यात विश्वास बसत नाही म्हणून, कारण एक काळ आमचा सगळा परिसर जीव के प्राण मानणारा गडाला आहे, म्हणून बोलण्याच्या ओघात एखाद्या दिवस बोलले असतील, मला तर नाहीच बोलले वाटतं, बोलले असतील तर दुरुस्त करतील.
ते असंही म्हटले की धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे. राजकीय स्वार्थासाठी जाती तेढ या निमित्तानं निर्माण होत आहे.
मग इतक्या गप्पा झाल्या काय?
हा.
काय शिकावं शिकवणाऱ्याने? काय बाबाजीला दोष देऊन उपयोग राव? बाबाजीला दोष देऊन काय उपयोग आहे? काय उपयोग आहे बाबाजीला दोष देऊन? हां हो ना, मग आता बाबाजीला दोष देऊन काय उपयोग आहे बरं?
पत्रकार परिषद घेऊन बोलले.
अरे तुम्ही माणूस मारून टाकला राव, ते रक्ताच्या थारोळ्यात पडलं आहे, त्याच्या रक्ताची माया दया न येता, त्याच्या रक्ताची माया न दया न येता सर्रास गुन्हेगारी करत हिंडणाऱ्यांचे पाठराखण करणं आणि इकडं संतोष भैयांनाच आरोपीचे पिंजऱ्यात उभा करणं असंच होतं ना मग हे. आणि तुम्ही मात्र शाजूकसारखं रस्त्याने फिरणं आणि मग तुमच्यावर फाशी जी वेळ आली, तुमच्या नरड्याला फास लागला, मग तुम्ही बाबाजींचा महंतांचा आसरा घ्यायला गेले. हे बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही, यांनी हे करू नये, आणखीन खोलात जाईल, म्हणजे परत सिद्ध होत आहे, परत सिद्ध होत आहे. पूर्वीचे दुःख देणारे मग हेच का, हेच का मग श्रद्धास्थानाला एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाणारे मग हीच का ती टोळी? त्या जातीला तर कधी दोष देत नाहीत आम्ही, देणार नाही. हीच का मग ती टोळी असं करून घेते? आता शेवटच्या क्षणाला बी म्हणजे तुम्हाला बाबाजींना सुद्धा याच्यात ओढायचं. ही कोणचा राज्यातला किंवा बीड जिल्ह्यातला शांतता सलोखा ठेवायला लागले मग तुम्ही धनंजय मुंडे हे सांगून शिकून कोणता सलोखा ठेवायला लागले तुम्ही? तर वातावरण दूषित करायला लागले मग.
Bureau report, SBN Marathi, Jalna.